चरणी वंदन ज्यांनी क्रांती घडवली ते या देशाचे कणखर आणि डॅशिंग गृहमंत्री अमित शाह साहेबांचं मी या महाराष्ट्रामध्ये या वसईमध्ये स्वागत करतो अमित भाई हे नाम और जो ना कभी हारता है यह नाम है अमित भाई शाह अनहोनी को होनी करना और होनी को अनहोनी करना उनकी खासियत है इसका गवाह मैं हूं जे काम हाथी घेत लो ते पूर्ण फत्ते करना काम पूर्ण करना तो पर्यंत अजिबात मागे हटणार नाही अशा प्रकारचं नेतृत्व अमित भाईंच्या रूपाने आपल्या देशाला लाभलेलं आहे आणि म्हणून काश्मीर मधलं तीनशे सत्तर कलम आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली कुणी आठवलं आणि त्यावेळेस राहुल गांधी म्हणाले होते खून की दद्या वहेगी काय झालं करेक्ट कार्यक्रम केला ना एकदम आणि म्हणून राहुल गांधीजीच नाही तर दहशतवाद्यांची बोलती बंद करून टाकली आज काश्मीर हे आपलं नंदनवन आपल्या देशाचा सरताज जो आज मोकळा श्वास घेऊ लागलेला आहे लाल चौकामध्ये तिरंगा फडकू लागलाय मोदीजींच्या नेतृत्वाखाली आणि अमित भाईंच्या सहकार्यामुळे आणि म्हणून आपला अभिमान आहे आम्हाला भारताची आंतरिक सुरक्षा असो ज्या कणखरपणे अमित भाईंनी परिस्थिती जी हाताळली त्याला तोड नाही आहे आणि जे अयोध्यामध्ये प्रभू रामचंद्राचं पाचशे वर्षापासून आपलं स्वप्न होत ना अयोध्यामध्ये राम मंदिर बांधायचं मोदीजीने अयोध्या मध्ये राम मंदिर दा, बांधून दाखवलं करोडो राम भक्तांचं स्वप्न साकार केलं आणि म्हणून आपण अभिमानानेच बोलतो जय श्रीराम जय जय श्रीराम आणि त्याची पोटदुखी झाली समोरच्या लोकांना मुमे राम बगल में छुरी जो राम का नाही वो किसी काम का नाही आणि म्हणून अमित भाईंची जी ओळख हो आहे एक बार मैंने जो कमिटमेंट कर दी तो फिर मैं खुद की भी नहीं सुनता अशा प्रकारचं त्यांचं काम आहे एकदा शब्द दिला की त्या शब्दाप्रमाणे पाठीमागे उभं राहायचं ताकद द्यायची हे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे आदरणीय मोदी साहेबांनी आणि आदरणीय अमित भाईंनी या राज्याच्या विकासामध्ये आपल्या आप पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याचं काम केलंय आणि म्हणून हे डबल इंजिन सरकार आज काम करतंय आणि म्हणून डॉक्टर हेमंत सौरा तुमच्या विजयाची गॅरंटी आता अमित भाईंनी घेतलेली आहे त्यामुळे तुमचा विजय पक्का डॉक्टर हेमंत सवरा हे हाडाचे डॉक्टर आहे हाडाचे डॉक्टर आहेत ना ऑर्थोपॅडिक सर्जन आहे आणि ते हाडाचे समाजसेवकही आहे विष्णू सावरा अतिशय मेहनती आपले नेते होते त्यांचा वारसा त्यांना लाभलेला आहे आणि या मतदारसंघात बाकी उमेदवारांची हड्डी पसली त्यांना चांगली कळते आणि म्हणून सावराजी विरोधकांचा इलाज देखील आपण बरोबर चांगला कराल असा मी या ठिकाणी विश्वास व्यक्त करतो डॉक्टर लोक जिद्दी असतात ऑपरेशन केल्याशिवाय ते स्वस्त बसत नाहीत माझ्याकडे पण एक डॉक्टर आहे ऑर्थोपेडिक सर्जन आणि मी डॉक्टर नसलो तरी दोन वर्षापूर्वी एक मोठी सर्जरी केलेली आहे आणि तेव्हा अमित भाई पूर्ण ताकदीने पाठीशी चट्टा आणखी तर उभे राहिले आणि म्हणून आज आपलं सरकार काम करत आहे दोन वर्ष महायुतीचा कारभार चांगला चाललाय आणि हे पण मी सांगतो अमित भाईंच एक विशेष देशाच्या सुरक्षेबरोबर कधी तडजोड नसते त्यांनी म्हटलं होतं संसदेमध्ये भाषण करताना जम्मू काश्मीर और पीओ के एक एक इंच जमीन हमारी आहे और उसे पाने के लिए हम जान भी देंगे हे उद्गार अमित आणि हमारी एक इंच भी जमीन को नहीं देंगे ही शिव गर्जना जी आहे ही अमित भाईनी आपल्या पार्लमेंट मध्ये काढली होती आणि म्हणून आज आदिवासी समाजाचा एक कार्यकर्ता हेमंत सावरा आपल्या समोर उभा आहे खरं म्हणजे त्यांनी काम केले भाजपा अनुसूचित जमाती मोर्चाचे ते सरचिटणीस आहेत वडिलांच्या राजकारणाचा आदर्श त्यांच्या समोर आहे आणि म्हणून त्यांनी गाव पातळीवर संघटनाही बांधलेली आहे हिंदू सेवा संघाच्या माध्यमातून त्यांनी पालघर जिल्ह्यात सामाजिक क्षेत्रात देखील या ठिकाणी चांगलं काम केलंय आणि म्हणून आज भाजपा शिवसेना राष्ट्रवादी आरपीआय मनसे रिपाई रासपा सगळे जे लोक आहेत या महायुतीमध्ये आहे आणि म्हणून हेमंत सावरा यांचा विजय आता सोपा झालेला आहे आणि म्हणून मशाली नी आग लावण्याचे उद्योग तुम्ही इकडे करून देणार का आता ही मशाल कायमची विजवायचं टाइम आलाय ना चार तारखेला हे जे काही आवाज करतायत यांच्या सगळ्यांची तोंड तुम्ही बंद करणार ना कायमच आणि म्हणून कारण मतदारांना माहीत आहे मोदीजींनी दहा वर्षात या देशामध्ये केलेलं विकासाचं काम जे पन्नास साठ वर्ष काँग्रेसला करता आलं नाही पुढच्या शंभर वर्ष पण करू शकत नाहीत अशा प्रकारचं काम मोदीजींनी केलं आणि म्हणून त्याचबरोबर बरोबर आज अमित भाईंनी देखील गृह विभागाचा कारभार देशाची सुरक्षा सहकार क्षेत्रामध्ये सर्वसामान्य लोकांना न्याय देण्याचं काम केंद्राच्या धर्तीवर भार पूर्ण देशभर केले आणि म्हणून आज आपल्या देशाचं नाव जगभरामध्ये रोशन होत आहे अमित भाई हमे गर्व होता है खुशी होती है कभी जब हमारे आदरणीय प्रधानमंत्री जी विदेश जाते तो कोई ऑटोग्राफ लेता है कोई के सलाम करता है तो कोई बॉस कहता है ये हमें हमारी जो सीना है खुशी से भरपूर खुश हो जाते सब लोग और फूला नहीं समाता मनुन पूर्वी भारत बगा अन आता चा भारत बगा आता मजबूर भारत नाही आता मजबूत भारत आहे मजबूत आता भारत बोलतो आणि जग ऐकतो अशी परिस्थिती आहे आपल्या देशाची अर्थव्यवस्था देखील आज मजबूत करून ठेवली आहे देशाला महासत्तेकडे न्यायचं आहे आज विरोधकांकडे काय कट कमिशन करप्शन करप्शन फर्स्ट मोदीजींकडे नेशन फर्स्ट देश देशाचा विकास देशाची प्रगती आणि या देशाला एक महासत्ता बनवण्याचं स्वप्न घेऊन आज मोदीजी पुढे जात आहे आज काय आपण पाहतो हा पालघर आदिवासी जिल्हा आहे या आदिवासी समाजामध्ये देखील काही संभ्रम निर्माण करण्याचा लोक प्रयत्न करतात पण आपल्या या देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांनी आदिवासी समाजाच्या आपल्या द्रौपदी मुर्मू ला या देशाच सर्वोच्च पद राष्ट्रपती पद दिलं आणि आदिवासी समाजाचा सन्मान केला गौरव केला आणि म्हणून आज आपण पाहतोय की मोदी सरकारने मोदीजींनी आज महिला तरुण युवा शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये आनंद निर्माण करण्याचं काम केलंय त्यांना जीवनामध्ये बदल घडवण्याचं काम केलंय ऐंशी कोटी लोकांना मोफत राशन पंचवीस कोटी लोकांना दारिद्र्य रेषेच्या बाहेर गरीबी हटावा गरीबी हटाव काँग्रेस बोलत होत परंतु गरीबी हटली नाही गरीब हटला पण मोदीजींनी पंचवीस कोटी लोकांना दारिद्र्य रेषेच्या वर काढण्याचं काम केलं ऐंशी कोटी लोकांना मोफत राशन देण्याचा निर्णय घेतला घर देण्याचा निर्णय घेतला रोटी कपडा मकान देणारे हे आपले प्रधानमंत्री मोदीजी आहेत आणि म्हणून आज मी एवढंच सांगतो मोदीजी म्हणतात की हे तो सिर्फ ट्रेलर है पिक्चर अभी बाकी आहे आज तिसऱ्या टर्म मध्ये तिसऱ्या टर्म मध्ये खरं म्हणजे देशाला महासत्तेकडे झेप घ्यायची आहे आणि म्हणून आपल्या सगळ्यांना माहित आहे या तीन वर्षापूर्वी या पालघर मध्ये साधू हत्याकांड झालं होतं त्याला पाठी शिकवणी घातलं तेव्हा महाविकास आघाडी सरकारने त्याला न्याय दिला नाही पण महायुतीचं सरकार आपलं आलं आणि आपल्या सरकारमध्ये एकही संत साधूला हात लावण्याची हिंमत कुणी करू शकणार नाही अशा आपलं काम सुरू केलं म्हणून या ठिकाणी इंडिया गाडीवाले भाकरी हिंदुस्तानची खातात आणि चाकरी पाकिस्तानची करतात हे दुर्दैव आहे आज काँग्रेस म्हणते कसाबची गोळीने हेमंत करकरेला लागली नाही शहीदांचा अपमान करताय कसा कर करकरे आपले साळसकर कामटे ओंबळे ओंबळे नितर सर्व कसाबच्या गोळ्या पोटात घेतल्या पण कसाबला सोडला नाही अशा या कसाबची तुम्ही बाजू चलता हा देश द्रोहीपणा आहे फारुक अब्दुल्ला तिकडे काहीतरी बडबडतो परंतु या ठिकाणी अमित भाई आहे महाराष्ट्र भवनला बनतो विरोध बा, विरोध करतो पाकिस्तान के चुडिया आहे क्या भय अरे या देशात राहता तुम्ही इस देश में रहते हो और पाकिस्तान की बोली बोलते हो आणि आता अशा लोकांच्या मांडीला मांडी लागून आज कोण बसतय बाळासाहेबांचा वारसा सांगणारे उभाटा त्यांच्या मांडीला मांडी लावून बसताय जरा मनाची नाही जनाची तरी लाद वाटली पाहिजे एकच लक्ष मोदीजी अमित भाई मोदीजी अमित भाई सकाळी शिवा संध्याकाळी शिव्या शिव्या शाब्दूस काय त्यांच्याकडे नाहीये पण अमित भाई तर त्यांच्याकडे बघत पण नाही पण कधी बघतलं तर काय होईल काय म्हणतो एक मन आहे ना हाती चलत आहे बजार अशी म्हण आहे पण जेव्हा ते बघतील तेव्हा तुमची पाचावर सगळा कार्यक्रम होईल आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो जो विकास आपण केलेला आहे आज या ठिकाणी काँग्रेसला समोर लोटांगण घालणारे उबाटाने मुंबई बॉम्बस्फोट मधला आरोपी देशद्रोही इकबाल मुसा याला प्रचारात उतरवलंय दुर्दैव आहे बाळासाहेबांच्या मनाला किती यातना होत असतील हे यांचं काम बघू यांची जी काय देशद्रोही पिलावळीला सोबत घेण्याचं बघून बाळासाहेबांना देखील दुःख वाटत असेल आणि म्हणून मोदीजी पण म्हणाले आणि अमित भाई पण म्हणाले ओ नकली शिवसेना आहे या असली शिवसेना आहे कारण आपल्याकडे बाळासाहेबांचे विचार आहेत आपल्याकडे धनुष्यबाण आहे आपल्याकडे या तमाम महाराष्ट्रातल्या जनतेचे आशीर्वाद आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन की आज या देशामध्ये मोदीजी जे ठरवतात ते त्याच अंमलबजावणी अमित भाई करतात आणि म्हणून आज मोदीजी आणि अमित भाई या देशाला एक लाभलेली दोन रत्न आहेत आणि खऱ्या अर्थाने हा देश महासत्तेकडे चालला आहे याचा अभिमान आपल्याला आहे आज चांद्र चंद्रावर मोदीजींच्या माध्यमातून इस्रोच्या माध्यमातून चांद्र यांचं यशस्वी लॉन्चिंग झालं परंतु काँग्रेस या राहुल गांधीच पन्नास वर्ष झालं तरी लॉन्चिंग करू शकल नाही कस तुमचा नेता एकीकडे इक देशभक्ती आहे एकीकडे इक राष्ट्रभक्ती आहे एकीकडे इक विकासाची जी काय तळमळ आहे पूर्ण जीवन देशाला समर्पित केलेलं आहे दुसरीकडे थोडा गरम झालं उकाडलं की परदेशात थंड हवा खायला जाणारे कुठे आपल्या देशाची बदनामी करणारे कुठे आपल्या प्रधानमंत्र्यांची बदनामी करणारे कुठे मग मला सांगा आपल्याला कोण पाहिजे आपले प्रधानमंत्री कोण अबकी बार अबकी बार फिर एक बार फिर एक बार पहिली बार ये अपना हे अपना हेमंत खासदार आणि म्हणून येत्या वीस तारखेला आपल्याला माझी विनंती आहे आपलं मतदान महिला भगिनी इकडे आहे महिलांसाठी देखील मोदीजीने किती पहिलं जे संसद भवन झालं त्याच्यामध्ये पहिला निर्णय कुठला घेतला असेल तो महिलांना आरक्षण देण्याचा आणि म्हणून महिलांची सगळ्यात मोठी जबाबदारी आहे सात वाजता उठायचं मतदान करायचं आपल्या घरातल्या सगळ्यांना तयार करायचं जाऊन मतदान करून आपल्या हेमंत सावरा यांच्या नावासमोरच कमळाचं बटन दाबायचं आणि त्यांना निवडून आणायचं आणि मोदीजींचे हात बळकट करा अशी विनंती करतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय श्रीराम